बेवडा असं हिणवल्यानं डोक्यात तीन वेळा गॅस सिलेंडर घालून महिलेची हत्या केल्याबद्दल स्वप्नील परशुराम खातू या संशयितास अटक करण्यात आली आहे. गुन्हेगार कितीही सराईत असला तरी तो गुन्हा करताना काहीतरी पुरावा मागे सोडूनच जातो. त्या पुराव्याच्याच आधारे पोलीस सुतावरून स्वर्ग गाठतात आणि आरोपीला गजाआड करतात. अशीच काहीशी गोष्ट चिपळूण तालुक्यातील सावर्डेजवळील नांदगाव इथं राहणारे परशुराम पवार यांच्या पत्नी सुनीता यांच्या खुनाच्या बाबतीत घडली आहे. पाहुयात नेमकं काय घडलंय. सत्तावीस ऑगस्टला दहीहंडी उत्सव बघण्यासाठी बाहेर पडलेले परशुराम पवार आपल्या घरी परतताच घरात काळोख असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी आत येऊन लाईट लावताच पत्नी सुनीता हिच्या डोक्यात सिलेंडर मारून मारेकऱ्यानं खून केल्याचं पाहिल्यावर त्यांनी घडलेल्या घटनेची कल्पना शेजाऱ्यांना दिली. या घटनेचा सावर्डे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. घटनास्थळी पोलीस फौजफाटा दाखल झाला. रात्र असल्यामुळे सकाळपासून तपास सुरू झाला. त्यात त्या महिलेच्या अंगावरचे दागिनेही आरोपीनं लंपास केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. घटनास्थळी शोध मोहीम पथकानं चौफेर शोध घेतल्यावर तिथे सापडलेल्या ब्लूटूथनं गुन्हेगाराची दिशा दाखवली. ती ब्लूटूथ वापरणारा स्वप्नील खातू याला खाकी वर्दीचा हिसका दाखवताच त्यानं रात्री दारूच्या नशेत खून केल्याची कबुली दिली. बेवडा असं हिणवल्यानं डोक्यात तीन वेळा गॅस सिलेंडर घालून महिलेची हत्या केल्याचं बोललं जात आहे. हा खून करण्यामागच्या हेतूचा वेगवेगळ्या मार्गानं तपास चालू आहे. आरोपीला न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक सत्तावीस रोजी सत्तावीस ऑगस्ट रोजी एका वयोवृद्ध महिलेचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. त्या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्यात एक खुनाचा आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अवघ्या काही तासांमध्येच सावर्डे पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, आमचे चिपळूणचे डी वाय एस पी त्या सर्व टीमने त्या आरोपीचा शोध घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यासंदर्भातली जी अधिक माहिती आहे, ह्या महिलेच्या शेजारी राहणाराच एक इसम आहे स्वप्नील खातू, वय वर्ष त्रेचाळीस, जो मुंबईमध्ये राहतो. त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने अथवा इतर उद्देशाने हा महिलेचा खून केलेला आहे. त्याला लगेच पोलिसांनी काही तासामध्ये ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली आहे. त्याच्याकडनं गुन्ह्यासंदर्भातील उपयुक्त अशा प्रकारची माहिती आम्हाला सर्वांना मिळालेली आहे. त्याचा घटनास्थळी जो काही पुरावे आम्हाला परिस्थितीने मिळाले, तांत्रिक पुरावे ज्या ठिकाणी मिळाले त्या आधारे त्यांनी मी त्याला अटक केलेली आहे. आज आरोपीला आम्ही माननीय न्यायालयासमोर हजर केलं आणि आरोपीला हजर करून आज माननीय न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला दिलेली आहे. आणि या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्याचे प्रवीण देशमुख आमचे ए पी I आणि त्यांची सर्व टीम पुढील तपास करत आहे.
चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक करून त्याला कस्टडीचा मार्ग दाखवणाऱ्या कर्तबगार पोलिसांचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी कौतुक करत कामगिरी फत्ते करणाऱ्या या टीमला पन्नास हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. Manoj Pawar, Kokansad live, Ratnagiri.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.